बंद कर.
काय दादा, काय बसून करतो?
हा बोल ना.
चल ना क्रिकेट खेळाय.
अरे कट्टाला पण आलाय, जायचा गेला असा पण आपली पोरा कुठे सगळी?
हा. चल ना, एक एक घरून घरातून बसून काढू.
असं आहे का? आयच्या आईला खूप दिवस झालं कट्टाला आलाय, खेळलो पण आपले. चल मग बघू पोरा एक कुठे कुठे पोरं गेल्यात कुठे बघायला.
काय रे, तू असं बॅट बॉल खेळाय?
असं आहे का? कपडे बदलू असा ये गेम.
चायला तर एक नंबर आहे. कपडे कुठे आहेत?
आईला कपडे. हा बघ रे आता ठीक आहे का? काय चला आनंद आता असेल का घरी?
हो, चल जाऊन बघू.
कभी चोट लगी हो?
अरे आनंद, चल ना खेळाय.
अरे कुठं खेळाय ही पोरा बालका ठेवलाय, कुठं खेळाय हो मी? कसा भिकार रोड चालले मी बाहेर का खेळायला? दोन दोन पोरा बालका लागतात मला. अरे पोरा बालका ठेवलाय
अरे तू तू तर आमचा मेन आहे. यांना ना यांना आपले घेऊ ना तिकडे ते तले नदीच्या कडाला ठेवू ना यांना.
नदीकडे थवसाल, पण पोरा बालका याला कोण नाही ना.
अरे बायको जाऊ दे ना यार. अरे, याला कुठं आपलं घेता येईल का?
हाय उमा कहाँ है आंटी?
अरे याला आपण कुठं येणार? धोनीच्या इथं टाकणार यो कुठं यो कुठं बांगडा
दोस्तों को इनविटेशन देने गई है, बस पंद्रह मिनट में आ जाएगी।
हा, पोर पोरा काय
मला.
उसके
या बघ, या बघ.
हा ते- तो हा, झाला येत आहे, चला चला.
कमरे में बैठ जाओ ना।
ए मी धोनी धोनी, चल चल चल. आ, चला.
कारण अजून राहुलची
त्यांच्या घरी जाऊ ना, असतील ना ते.
असं आहे का? चला मग.
मग चल.
अरे त्यामध्ये राहुलदा बसलाय.
चला मग तिथंच.
हो रे चला ना मग. कर कर.
ए चल ना, चल ना राहुल खेळा बस का चल काय चल.
कुठं? पाय दुखतोय ना. नको ना पाय.
अरे तू तर आमचा मेन आहेस भाई. अरे तुझ्याशिवाय आमची
मग
अरे आता नाही ना, मी कुठं बॉलर कुठं राहिला.
गेमच नाही. अरे हो मलिंगाच्या लेवलचा तो मलिंगा विचारत होता माहिती का?
हो ना, तुला इच्छा होता तिथेशी.
अरे कसं कसा कॉल केला तो?
काय बोलतो?
मग
अरे मग बोला बोलतो राहुल बोलतो मला पाहिजे.
थांब, मग आलो, थांब.
राहुल रे.
अरे घे लवकर बॉल घे चल.
थांब, आलो बॉल घेतो.
आयला हे ते बोल अरे अल्ले भारी गंडवलं ना तुला आपले. अरे अरे मग येईल कसा तो?
आज नाही तरी आपले किती खोटं धावता माहिती ना तुला.
ज्याला पाय दुखते त्याचा माहिती ना त्याची पडलेल कसा तो.
आता हे तसा त्या थप्पा पण मारते कधी.
अरे तुला कशाला एवढे कशाला खाज नसते ते याला घे त्याला घे, कशाला गाड्या दोन दोन बसता.
मग आता एक रेला आहे, त्या बाहेर रेला आहे, त्याला घ्यायला लागल.
अरे त्याला पण घ्यायला लागलं.
आता नाही याला चुत्या बनवतो ना आम्ही, आम्ही चुत्या बनवतो आम्ही कोणला पण आम्ही. चला आला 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 चला आला आला चला चला हे चल हे चल चला.
चला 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 चला.
चला चला. हे आता कोण राहिलाय?
अरे आता आता बोलून त्या बाहेर आला बाई.
बाहेर राहिलाय का?
मग चला.
चला.
अरे होता प्रसाद बघ.
अरे आईला बरं आलं इथंच भेटलं का?
मग चल खेळायला.
करा चला सर. करा भाऊस कुठे?
अरे जिथून त्याला लगीन झालं तिथून त्या घरातच निघत दे बाहेर. अरे
का विचाराचा अरे मग अरे का घासा आता हे पण आहे.
अरे बायकोचा बैल झाला का रे तू? चल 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 बघू चल दाखव.
चला चला दाखवाय चला घेऊ चला त्याला पण.
चल चल घेऊ चल.
भाई
बाई चला
हा काय रे,
चल ना.
खेळायला.
चला चल बाहेर. अरे घरातली पाठवत नाही रे.
अरे काय घरातली पाठवण आहे, कसा माणूस भाई, चल ना यार.
काय आ, चल मी दोन पोरा घरी थांबला, मी खेळायला चाल, तू येणार आहेस ना? चल त्या आमच्या बायकोला बहीण.
असं मला वाटतं काय रे, काय यार राहुल, काय सांगाय रे, चल
आ, चल ना, ये ना.
भाई चल ना.
ना गेला काय इथे तू, चल ना.
अरे भाई चल.
अरे मी दोन पोरा थांबून घरी आलो तुम्हाला घ्यासाठी, तू येस नाही. चल ना, काय माणूस आहेस तू?
अरे घरची पाठवत नाही रे मला.
अक्का घरचे पाठवत नाही, एवढा घाबरतोस तू.
चल संध्याकाळच्या बघू काय होईल त्या बघू चल.
चल चल चला वा, चला चला चला, इकून चला, इकून चला, इकून चला,
चला मस्त.
इकडे इकडे अंकुरला घ्या, अंकुरला.
इकडे इकडे अंकुरला, अंकुराला चला.
अरे अंकुर यांच्या चला आता मस्त.
हा चला अंकुराला.
अरे बरं आहे ना खूप बरं. चला रे, चला हे लवकर यांना पण बोलू ना, मुंबई जायला टाइम पण झाला संध्याकाळची कसं.
बरोबर
हे अंकुर, अंकुर, हे अंकुर,
कुठं आहे का अंकुर?
अंकुर
अंकुर
अरे काय माहित कुठे अंकुर?
अंकुर
हे थांब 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 थांब, मी बघतो थांब.
अरे कुठे रे? चालेल बघ जा. चला ये, अरे
अरे बाबा ये बघ.
अरे काय अरे झोपलं माकड झाले.
हे उठ, उठ, उठ.
ए, चला खेळायला. अरे खेळायला चला. चला, इथं झोपून गेले. अंकुर चल ना.
अरे नाही रे, आमच्या घरात कोण नाही मिळत.
बा आणि आमच्या घरात कोण आहे तेव्हा तुमचं इथं दोघांचं काम चाललंय ना.
आ
ए, काय पण नाही म्हणलं नुसता नुसता झोपून राहिला का ह्यो नुसता?
तवाच कुणाला नाही वाटतं, तवाच नाही. हा ए, तवाच येत नाही दोघं पण राहून जाऊ जाऊ म्हणतो घरात नुसतं दोघं पण राहतात.
हा त्याच साठी तुम्ही येत नाही. हा तेव्हा अरे येत नाही का रे, मला माहिती ना.
येता का नाही, येता का नाही मग बोंगाडा करू, बोंगाडा गावात.
येता का नाही सांग.
हा येतो येतो येतो.
नाही तर मग चला लवकर चला.
चल मग हे उठ, गावात नाव सांगेन.
ए, चला उठ उठ, सांगू तिकडे वाजव ना. अरे काय रे येत पण येत नुसतं झोपूनच जवा जवा. हा येतो ना आता.
चल
चला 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 चला.
चल चल ए, चला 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 चला.
कधी ये मी ही बॅट घेईन.
आजीचा दांडा मोडलाय आणि ठेवते घरी या एवढा बॅटी आहेत.
ये नाही तरी पण मीच घेईन. नाही मी घेईन. नाही मी हेच घेईन.
मग घे.
अरे कशाला पण ही बॅट कशाला पाहिजे तुला? काय खास काय एवढे?
नाही ही मीच घेईन.
अरे हा ठीक आहे, चला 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 चला.
तिचा आता दांडा मोडून ठेवलाय तेव्हा.
आयला, पोरा पण पीठ जमली का आता? आता आता मजा केला ना ना?
मग तुम्ही तर आज
काय वाटतंय? ए पण मी पहिले बॅटिंग, माझी माझी बॅटिंग.
बाजूला
ओय, चला याला पण अरे खेळायला खेळायला.
अंपर भेटा, चल त्याला पण
ए, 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 आलो आलो ए, आलो आलो, धीरगे धीरगे.
चल ना, चल ना दादा, दादा चल ना.
काय बोलतो दादा, चल ना खेळायला. अरे आमचे अंपेअर पण नाही करू ना तुझ्या काय ए, काय पण बोलू, याच्यासारखा बेट ट्रेनर आपल्याला कोणच नाही भेटणार.
हो त्यात आहे.
ट्रेनर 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 हा चल ना खेळायला.
हा आता समजलं तुझी भावना आम्हाला. चल ना, चल चल
अरे चल अरे चला चला बस चला, ट्रेनर भेटला चला यायला. ए पण तुला कुठे घेतो बॅट घ्यायचा टाकू ना, दोन तुकडा करायचं काय बॅटीचं बोला तू.
बॅट.
अरे दा चल ना, ए चल ना आता बस ना.
चल ना, चल घे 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 चल घे. तू काय माणूस टाकून म्हणतो
अरे मला काय माहिती काय येणार नाही असं तुला.
येत होता त्या तुझ्या करताना झाला काय माणूस आहे.
अरे मला मला काय अरे अरे मला थोडं माहित का ते
अरे काय माणूस आहे ह्यो?
आणि अरे लय येडा आहे
अरे मी आता
तुझ्या करताना.
आता सगळे आले ना पोरा? अजून कोण बाकी राहिलं? डायरेक्ट पाडला लागतं रे, स्टंप दाखव एक मस्त आहे. घेऊन दे दुसरा. ए पहिली बॅटिंग माझी, माझीच कोण कोण?
मी इजानी बघ दादा, तुला इजाने मी षटकार मारली.
हा अरे इजा तुझ्यात घुसवना खेळ मग षटकार मारते रात्री तिथं बसूनच षटकार मारला ना तुम्ही.
ए, मला षटकार मारू नका, मला मला षटकार मारू नका.
अरे बस का मलिंगाचा खिलाडी का का तू?
हा.
हा हा
पहिला बॉलिंग करीन मी.
बॅटीच्या मी त्याला कमी खराब मारलेलं आहे.
अरे खेळता आता माझी बघा तुम्ही कचका तुम्हाला दाखवतोय की काय
चल ना चल.
ए, मला षटकार मारू नका.
ए मला पण जमा. ए मा जमा का
काय रे, पण आपले मॅच पैसा न खेळायचा का तसाच खेळायचा आहे?
शंभर रुपये मॅच ना भाई.
हो शंभर रुपये कोणाचं एवढे शंभर रुपये?
आनंद ना तुझी, आनंद मी लावीन ना.
अरे तुम्ही हो हो दिसते ते बघाय नको.
मग लावणार लावशील का नाही
अरे पाचशे लावायचे मग दाखव खिशात किती पैसे आहेत.
पैसे? अरे पैसे दाखव, पैसे पैसे दाखव दाखव.
पैसे ये बघ,
ये पैसे सहा रुपये आहेत आपल्याकडे.
हे बघ,
ये पैसे दाखवू.
थांब दाखवतो अजून.
पैसा नुसता पैसे दाखवू.
हे बघ, हे बघ,
पन्नास आहेत, पन्नास सहा छप्पन रुपये झाले आपल्याकडं भाई.
घाबरत नाही आम्ही. चला
राहून दे.
या या आहे ना, या या खायला मी तर असं छटकारचे छटकार छटकारच मारेन.
आपले दोघं राहू.
तू बघ तर खरं, असं खातो बघ.
तू नाही, आपले दोघं राहू सगळी.
हे बघ, आम्ही दोघं राहीन पण मी याला देणार नाही.
वर तर जाय माझे.
हम्म. हे बघ इथं. इथून टाकायचा. बसली खणून
अरे दोनशेच लावता पण ग्राउंड आपलं बनलेलंच नाही अजून.
आता पाच मिनिटात बनवतो.
बहुत पैसा आहे यार.
या इकडे आण.
पण माझ्या साईडला कोण कोण येईल? जिंकणार माणूस पाहिजे ना, तर माझे आठवण खेळ
काढायचं ना.
मग लावू ना बस का.
हे बघ आनंद, हे दोनशे रुपये. हा जावा इकडे चल ना.
तो पालतात ना आपला तो तुझ्याकडे होता. मी मला
तर मित्रांनो, इथं आमचा ग्राउंड बनवा घेतलाय. तर आता आमचा इथं ग्राउंड बनवायला झाला आहे. ग्राउंड बनवायचं काम चालू आहे मस्त. इथं कोणी यायला बेर बेर टाकलेले आहे ना. आता ह्यो आमचा ग्राउंड आहे पूर्ण. त्या काट्या घेऊन सिक्स लावणार आम्ही मस्त एकदम हिरोगार. कुठं कुठं लावायच्या टाकल्या?
तिथं तिथं
हां हां अच्छा, तू तू काम कर माहिती आहे का, तू काट्या घेतलेस ना पटापट मोड ना तिकडं ते कोपऱ्याला लाव एक, आणि बाकी साईडनी बाउंड्री वगैरे काय काय ठेवून देऊ आपण.
पाणी नको.
तर आपला इथे एक सिक्स झाला, तिथे एक सिक्स झाला आणि बाकी सगळे इकडे सिक्स झालं. आणि अजून कुठं लावायचं आपल्याला?
त्या बाटल्या.
ते बाटल्या बरोबर राहून देते उभ्या.
त्याने पाणी.
कुठले त्याच्यामध्ये तो सांगत होता त्याच्यामध्ये बाटल्या. आणि एक पाणी कुठे एवढं आहे त्यात तर तुम्ही मासा झोलाल मस्त.
अरे ए चला की क्या बघ.
मग त्याला सिक्स लावून झालं आपलं. अजून काय बाकी राहिलं का?
अरे नाही चल, एवढा झाला त्या.
बस झालं एवढं. बाकीकडे आपलं डिक्लेअर ठेवू नको, काय वाटतं तुला? मग आता बघू ना, आपले तर जिंकू बस. काय नाही ना राहिलं आपला. चला आता. का रे ए राहुल, आमचं तर झालं सिक्स लावून, तुमचा काय अजून पिच झाला ना?
झाला ना
आईला मस्त झालं रे पिच.
सिक्स लावून आलो ना डायरेक्ट आम्हाला लावला.
अरे एक नंबर मस्त केला ना सिक्स. पिच पण मस्त बनवलाय तुम्ही. हे सिक्स कसं वाटलं तुम्हाला? आम्ही लावलं दिसत का?
मस्त मस्त, एक नंबर.
अरे बस का, बाटल्या लावल्यात मस्त काचाच्या.
ते जाऊ दे, आपले
स्टम इथे घे ना डोकं ना मस्त.
ए,
कसं आहे सगळं बरं ना? ए रघु मामाने आपले दोनशेची मॅच लावली ना, दोनशे रुपयाची.
बरं चाललं ना?
ओय मग एक नंबर.
नाही, बरं चाललं ना का? ओके चाललंय ना?
अजून आपले काय बाकी आहे?
आपले पोरां पोरांसाठी आपले दंड करणार, पोरांसाठी करणार.
एक नंबर बस. सही आहे सही आहे. ए मामाने दोनशे रुपये दिले ना आपल्या मस्त.
रात्री गेला सकाळच्या विसरलो, रात्री गेला सकाळच्या विसरलो.
मग काय हो त्या पण असं नको व्हायला.
तसं नाही ना होणार. कॅमेरा चालू आहे.
हे स्टम आपण असं टोकायचं का? डेंजर सांग.
आला.
हम्म घे ठोक, काय करतो
थोडा थोडा तिकडे ना, थोडासा लांबच घे ना थोडा.
थोडा तिकडच ना. हा
आपल्या भावांसाठी आपल्याला करायचं आहे. आज
यो ठोक ना आधी, यो ठोक.
आज इथेशी केलं ना, उद्या त्याला पंधरा करायचं. आपलं ग्राउंड केलेलं आहे. उद्या ट्रॅक्टर लावतो त्यात मोठा आका कसड मारतो.
नाही थांब, लांब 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 राहिलो.
आता पाच हजाराची मॅच लावतो मी.
पुढं हा, पुढे घे, पुढे घे.
अरे अरे पण ही यांना काय यांना
तरी खोलून पडेल त्या ठोका पाहिजे चांगला. इकडे जास्त मत.
हे आता ह्याला पण आपली टीम टीमचा काय सीन आहे? कोण कशात कोण आहे?
हो, आता अजून ग्राउंड आका लागेल ना भाई.
ग्राउंड आखा लागेल. ग्राउंड आखायची काय गरज नाही वाटत मला.
नोचिरे.
नोचिरा शाखा
हा नोची रेष आखू ना.
त्यांना त्या पोर गेला त्या
सध्या नोचिरे आका.
ठेवू गाय पण नाव तुम्ही फक्त घ्या आता ते आमचं नाव
गाड्या सांगल्या का गाड्या काय
नाव सांगला ना ते नावाने घ्यायचा. या पाहिजे मला, त्या पाहिजे मला.
हा, मग जा- जाऊ शकतो.
अरे मला समजलेलं नाही.
आता गाड्या घ्यायचं काम आहे. तर आता जे पोरं आहेत ना दोन दोन टीम मध्ये जातील, जे चांगले चांगले प्लेअर ते जाऊन त्यांचं काय पण नाव ठेवून येतील आणि ज्यांचं नाव येतील ना ते सांगतील फक्त नाव तुम्हाला का आमचं या या नाव आहे का, त्याच्यापैकी एक नाव तुम्ही चूज करायचं, बस झाला.
ऊस बरोबर.
खाली हात नको लावू, ए, खाली हात नको लावू.
किशोर नाही,
अरे म्हणजे आता बघ, आता यो मामा इथं आहे ना, आता तुम्ही बोलता तुझा केला मा धराक्षा बिराक्षा काय तर नाव ठेवला
हा.
आम्ही असं नावं ठेवू.
का, त्या विचार न घ्यायचा असा.
चल चल.
जावा जाऊ शकत नाही ना. ते हे तुम्ही नावा करून या, तिकडून नावा करून या, गाडा
गाडा घेऊन या रे, गाडा घेऊन या.
आला आला गाडा.
घेऊन या.
एक एक घ्या केला, एक घ्या सफरचंद.
आला आला गाडा.
केला येऊन केला येऊन देस.
सफरचंद
बोला.
तुमच्याच फोडा.
एक घ्या गरा आणि एक घ्या ताडपल.
मिनार गोली कोण आहे?
गरा दे, ताडफल दे, ताडफल.
ताडपल का
थांब थांब थांब, मी निवडतो बरोबर. गरा येऊन दे.
गरा जा.
अरे ताडफल घे ना, येणार तू त्या गरा काय गांडीला आपल्या गरा.
हा हा हा
यो काढ हा, बघून घ्या नीट. हा बोला तू. चाप आहे, छाप पडला छाप पोरांनो.
चाप पडलाय. आम्ही घेतो बॅटिंग.
बॅटिंग घेता आपले, चालेल.
जा.
बॅटिंग आमची.
ट्राय ट्राय मारतो मी.
चला रे, हे चला आपले.
ये मी कोणाचे जाऊ
ए फास्ट पैकी नाही हा, काय रे फास्ट पैकी नाही, बारीक पोर आहे.
कॅमेरामॅन.
हा एक मी वरून खेळतो, तू खालून खेळ एकदम सा पण मग चालेल, मी खालून खेळतो मग.
हा बोल ना. हा आईची गावात पण मला वरून पण मला वरून आवडते खेळायला. चल दोन्ही पण खेळू ना आपण, काय नाही एवढा बस का.
चालेल, ओके चल. हाय शंभर ना भाई, शंभर.
चल दाखव आपला जलवा. अरे दोन बॉल आहे, दोन बॉल सहा सात रन.
षटकार.
ए, घे, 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 कच काय व्हायचा. चार बॉल.
पेपरचा केला
एक नंबर. सही आहे, सही आहे भाई, सही आहे.
चौका.
एक नंबर, एक नंबर.
सिक्स जाम जवळ आहे ते,
काय नाही
ए बॉलर आलाय.
इथं जवळ आहे, इथं
तो कसं आहे तेवढं
सचिन तेंडुलकर आला बघ.
तरी आमच्या बॉलरचे आगमन झालेले, आमच्या इथे कॅप्टन उस्ताद आलेले आहेत.
समोर मार ना, समोर.
तिकडे
रोशनला दे, रोशनला. अरे त्याला बॅटिंग पण नाही भेट. थांब रे, रोशनला दे ना. अरे त्याला बॅटिंग नाही भेट. तुला अर्ध्या त्या टाकू बस.
ए जा जा ए. अरे राखीव रे.
अरे जरा नो नको ना टाकू, मारा दे ना.
नो
मग असं तेच मारा, चल काय नाही.
चल नाही.
बरोबर आहे.
हा हुशार, आतमध्ये आतमध्ये.
बॅटिंग क्या बॅटिंग.
छपाई. जब हमारी पहले पहली बार आईफोन का पावर बैंक देखती है, पावर बैंक तो दिखाओ भाई,
लो लो
तो वो पूरी पागल हो जाते हैं. पीछे से दिखाओ.
लो.
तो ये प्रोटेनिक का पावर बैंक है जो खाली दो सौ रुपये मिलता है और ये पब्लिक के सब हमने दिया है आज और ये सब हार के आज बहुत खुश है.
पुढे गेला पुढं.
क्या हुआ पब्लिक? हाँ, शांतीमध्ये क्रांती, सब ठीक बा ना?
ए भाजी आहे ना आमच्या टीम मध्ये.
आयला खेळायला फिट मजा आली ना आयला तर.
मजा आली ना.
पण उद्या कोणी लवकर जाऊ आता.
बघू उद्या हा दिवस अरे कसा निघून जातो समजू ना म्हणून जाम वेळ झाला मग.
तेच तर ते झालं बघ ना, सूर्य पण गेला उजळला.
अरे मग पाय दुखा लागलं धावून धावून.
आयला माझा पण सेम आला ना.